हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? तर मित्रांनो चाललेलो आहे आता योगिता ताईला दवाखान्यात घेऊन दाजीन मी चाललोय मित्रांनो. कारण की बघू काय होतंय काय नाही, दवाखान्याची नेमकी आहे बाजू का दुसरी कुठली बाजू आहे ते पण बघू जाऊन. कारण की तिला म्हणलं उठ, झोपलीच होती ते, उठ उठ म्हणलं लवकर उठ म्हणलं. कसं आहे मित्रांनो, बघावं लागल, नाहीतर अंगावर काढायचं म्हणजे एवढं सोपं नाही काम ते. दाजी पण आलतं, त्यांच्या बी काहीतरी गाडीचा घोटाळा झालता ना, ते मागलं चाक पॅक झालतं. तर ते पॅक झालतं म्हणजे मित्रांनो काय झालतं ते सकाळीच मी तुम्हाला सांगतो, पानं घेतलं होतं दोन आणि एक पकड, आणि ते ब्रेकचा नट ढिला केला, ब्रेक लायनर जे होतं त्या गाडीचं ते पॅक झालतं भिजल्यामुळं. कारण की गाडी धुतल्यानंतर काय केली पाहिजे मित्रांनो, अशी साधारण अर्धा किलोमीटर तरी अर्धा थोडासा ब्रेक दाबायचा गाडीचा आणि तशीच न्यायची, म्हणजे ते लायनर जे आतलं आहे तर ते असं ओलं झालेलं ती गरम होऊन ते भिजलेलं हे होऊन जातं, घासून जातं आणि आतनं कडक राहते, म्हणजे फुगत नाही. तर चाललो योगिता ताईला घेऊन, दाजी पण उरकत्यात आहे. मी तर काय हो कोणी इथंच बसलो होतो म्हणल्यावर म्हणलं चला. मला पण मित्रांनो काय झालं, आलता फोन, म्हणजे आपल्या गावाकडं फोन आलता मित्रांनो, कारण की रोपं बांधायचे आले ते थोडीशी आहे ती म्हणल्यानंतर आपलं तेवढं दोन तीन दिवस भरलं तरी कसं आहे, पिंकीचा दवाखाना म्हणा, परत त्याला घरात काय म्हण लागत नाही, लागतंयच की करावा. पूनम ताईच्या इकडे गेलो, तिकडं पण पाच सहा दिवस राहिलो, कारण की तिथं जाणं गरजेचंच होतं मित्रांनो. कारण की ही आपले दाजींची तर परिस्थिती तुम्ही बघितलीच कशी आहे कशी नाही. आता मस्त मला पण वाईट वाटतंय, त्यांचा व्हिडिओ बघितला की बाबा होतो त्यावेळेस मी काय केलं, गेलो दाजींना ते ड्रेसिंग करायचं होतं तेव्हा हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो दवाखान्यात. दाजींना मग आज दवाखान्यात जाणं झालं का नाही, नाही झालं वाटतं जाणं, तर दाजीच्या पार टाक्यात पाणी झालंय वाटतं. तर त्यांचा व्हिडिओ बघितला. आता मस्त भावा बहिणींनो किती जरी वाईट वाटलं तरी आता जवळ तरी आहे का मी की बाबा जाऊन पटकीनं तिथं जाऊन दवाखान्यात नेणं असं. आता माझे पण मागं एक आहे का मित्रांनो, पिंकीचे तसं आहे, पिंकीचे दिवस आता वरवर वरवर कमी होत चाललेला आहे, मायरूची पण शाळा बुडती या, परत योगिता ताईची तब्येत अशी खराब जा होती एकाएकीतच. मग तीच म्हणलं मित्रांनो बघू आज दवाखान्यात तिला नेऊन काय आहे ते थोडंफार, म्हणजे आज तर आपल्याला जे ब बघायचं होतं तर त्या सोमवार असल्यामुळं काय मित्रांनो कोणी काय ते बघत नाही, सोमवार असल्यामुळं ते उद्याच्यालाच.
तर म्हणलं आज बघू दवाखान्यातनं तरी चेक करून येऊ काय होतंय. मग दवाखान्यातनं आल्यानंतर आपल्याला कळन की बाबा फरक पडतोय का नाही थोडाफार. तसा फरक पडल्यानंतर मग आपलं उद्याच्याला आपलं जायचं बघायचं आज काय होतंय ते त्याचं, मग उद्याच्याला जायचं. कारण की आपल्याला पण तिथं मित्रांनो कसं आहे, आपलं पण घरदार आहे, परत त्याला पिंकीचं पण आता दिवस भरत आलं म्हणल्यानंतर आता पिंकीला पण गाडीवर फिरवायची नाही, कारण की आता सातव्या महिन्यातलं निम्म दिवस तर झाल्यात आहे. परत दवाखान्यात तिथं बोलावलेलं आहे, दवाखान्यात पण जावं लागेल, कारण की वेळच्या वेळी ट्रीटमेंट पण घेतलं पाहिजे ना मित्रांनो. दाजींच्या इकडं कसं आहे माहीत आहे का, मोठ्या दाजींच्या इथं तिथं मित्रांनो अशी गार हवा चालते मंडळी. गार हवा चालते म्हणल्यानंतर ते टाक्याला काय आहे, त्याला उष्ण लागतं, उष्ण जेवण. आता आपलं किती जरी केलं तरी दाजी कसं आहे माळकरी आहे तर त्याच्यामुळं काय त्यांना चालत नाही अजिबात मांसाहार. म्हणल्यानंतर मी पूनम ताईला येताना पण म्हणलं की दाजींना म्हणलं पनीर, परत त्याला सोयाबीन, ज्वारीची भाकर, वरण हे असं म्हणलं दी, परत दूध भाकर दे म्हणलं, देती म्हणले मित्रांनो ती पण. तर कसं आहे, ती जर पोटभर त्यांना जर खायला म्हणजे खाल्लं तर ती टाकं जे आहे ना ही हितलं होटाचं वाळत्यालं. आता हितलं तर वरलं मी बघितलंय, त्यांनी मला दावलंय डॉक्टरांनी, कारण की ही जी आहे ती पूर्णपणे असं डॅमेज झालेलं होतं, तरी ती भरपूर असं सुकलंय, बरं झालं ते सुकल्यामुळं तरी त्यांना एवढा ती वर तिथं पट्टी फक्त लावायला लावली, जी अशी डोक्याला जी पट्टी होती का नाही समधी, तर ते असं आवळून धरल्यासारखं व्हायचं. म्हणजे दाजींना असं केलं तरी नेट बसायचं, असं केलं तरी नेट बसायचं. आणि होटाचं काय आहे, होटाला पण थोडासा त्यांना म्हणलं तुम्ही पण लय ताण घेऊ नका त्या होटावरती, कारण की ती ओलं टाका आहेत ना अजून, आणि ते सुकण्यासाठी पोटभर असं जेवण करा. चुकून चालवले योगिता ताईला पण, चुकून इथं बसली आहे, उरकाय लावलं होतं तिला.
इथे दवाखान्यात जाऊन भाऊ
बघा चेहरा कसा झालाय तिचा,
दवाखान्यात नाही इथे जाऊन.
चांगला सुजलाय.
हम्म, सुचतोय चेहरा माझा इथं असं. काय कळा नाही त्याचं.
दाजींचं बी उरकतंय ना. बघू म्हणलं चला जाऊ घेऊन. कसं आहे बघितलं पाहिजे मित्रांनो, काय डॉक्टर सांगतील का बाबा रक्त कमी आहे का दुसरा काय फॉल्ट आहे किंवा इतर काय आहे. कारण की तिचं तुम्हाला सांगतो ही शीत पण पोटात कुठं दुखतंय वाटतं, वटीत दुखतंय, पाटकानात दुखतंय म्हणल्यानंतर कसं आहे ते पण मुतखड्याची ही बाजू असू शकते ना.
तिला पण मग सोनोग्राफी करायला लावलेली आहे. तर सोनोग्राफीत पण काय होईल दावण की बाबा कुठं काय आहे कुठं काय नाही. ती खडा जर असला, किडनीतनं जर निसारला असला खडा तर ती पण ताण करतो. पाणी जर मुतखड्याला कमी पडलं तर काय होतं, पोटात लय दुखायला चालू होतं. कारण की मला होता त्याच्या वेदना मला मित्रांनो माहिती आहे त्या. माझा तर तुम्हाला सांगतो निम्या रातचा दुखायचा, भरपूर दुखायचा निम्या रातचाच. असं नुसतं आताडी पिरगाळल्यावानीच व्हायची बघा. ते सकाळपासून दोन तीन फोन आलं मला पण की कुठं आहे तुम्ही, का काम मित्रांचा आलं तर फोन, कुठं आहे म्हणली, कवा यायचा या, हाय गुटी बांधायला. मग आता ती दोघं जण बांधतात म्हणल्यानंतर मग मला पण फोन केलता म्हणल्यावर मी म्हणलं येईन मी, कारण की म्हणलं तिकडं आमचं थोरलं दाजींचं जरा ॲक्सिडेंट झालता म्हणलं, तिकडं होतो नगरला. मग नगरला होतो म्हणल्यानंतर म्हणलं बहिणीची थोडी तब्येत धाकट्या पण बिघडली म्हणल्यानंतर म्हणलं तिला एसटीनं बसवून देण्यापेक्षा म्हणलं मी तिला घालवायला आलो इकडं. आणि घालवायला आल्यानंतर म्हणलं आपलं हिला घरी सुखरूपपणे पोचवायचे, पण सुखरूपपणे पोचवले तरी मित्रांनो हिची काय तब्येत बराबर नाही. आणि काय होतं या अजून तीच तसंच तसंच होतंय म्हणल्यानंतर मग थोडंसं आपलं म्हणलं एक दिवस अजून राहून जर बघू आपण काय होतंय काय नाही ती. परत त्याला तर तुम्ही बघतायच का हाय योगिता ताई म्हणजे इथं एकटीच असते. दाजी जरी कामाला हे कुठं गेलं म्हणलं तरी मग इथं एकटे म्हणल्यानंतर इथं कोण बघायला नाही देखायला नाही. ते मामे पण कामाला जाते सकाळच्या सकाळच्या कामाला गेल्या की डायरेक्ट पाच वाजताच येते ते. असा विषय आहे. कसं आहे ते बारा महिने अठरा काळी योगिता ताईला आपला एक शेवडा सोबतीदार आहे फक्त कोणी इथं घराच्या कडेला आहे ते ऊस होय, ते तुटून गेला तरच मोकळं, नाही तर मित्रांनो इतकं डेंजर आहे ना इथं तर.
हा.
घरात तरी माणूस बसून बसून कुठवर बसून नाही बसू शकत, बांधल्यावाने होतंय एका जाग्यावर. तिकडं पूनम ताईच्या इथं तरी फिरायला ही जागा आहे, जरा माणूस पाय हलकं करून येतंय तिकडं, आणि बघण्यासारखा परिसर पण आहे, असं करमून जातंय. पोरी पण होते आपलं हसून खेळून. आज गेले असते शाळेला. मायरो पण झोपली आता. मायरोला पण इथं कोण नाही ना आता खेळायला, बारकी पोरं. मायरो तर नगच म्हणत होती यायला. पण काय करता मित्रांनो, किती जरी काय केलं तरी आपल्याला पण आपल्या परपंचात गुंतावं लागल. कसं आहे आपल्याला पण भरपूर असा खर्च आहे.
कारण किती खर्च म्हणजे आता तुम्हाला सांगतो बघावं लागेल का नाही. आता दवाखान्याची तारीख डॉक्टरने दिली म्हणल्यानंतर काहीतरी असेल त्यांचं बी, मग आपलं स्टेटमेंट चालू आहे म्हणल्यानंतर तिथं गेलं म्हणजे आता मी म्हणतोय बारा म्हणजे बाराला बोलवलं तर बाराला जरी नाही झालं तरी दोन तीन दिवस वाढलं तरी मग त्याला काय नाही अडचण यायची. डॉक्टरांना समजावायला येईल की बाबा अशा ना असं गेलतो त्यामुळं उशीर झाला असं सांगितल्यानंतर मग डॉक्टर पण आहेत त्याला, तसं डॉक्टर पण चांगलं आहे. तर तर दाजींचंच तिचं मगाशी मित्रांनो जरा वाईट वाटलं. मग आता तुम्ही सांगा नेमकं दाजीचं बघू का योगिता ताईचं बघू. आता दाजींपासून चालू, आता योगिता ताईची अशी परिस्थिती आहे म्हणून मग योगिता ताईचं म्हणलं बघून आपलं डायरेक्ट घरी जाऊ. दाजी तरी काय म्हणलं की जातो मी, मला येऊन जाता दवाखान्यात. पूनम ताई म्हणली मी जाईन घेऊन, मग त्याच्यामुळं म्हणलं चला मग आता आपलं कसं आहे पूनम ताईला पण आता गाडी येते म्हणल्यानंतर म्हणलं जाते नाही दमादमाने, तरी तिला म्हणलं आपलं दमाने जायचं. चला मग मित्रांनो भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.